बैल कुठला आहे हो?
आडीचा.
आडीचा कोण आहे?
आडी नाच्या.
आडी नाच्या.
हां.
मा मालकांचं नाव?
बाबासाहेब पाटील.
बाबासाहेब पाटील.
पाटील.
अं, आज बघटाला पळणार आहे?
नाही नाही, पाडाबैलाला पळणार आहे.
पाडा बैला गावगाण्याला.
पाडाबैल गाव.
गावगाणा आहे ना?
हा, गावांना पाडाबैल एक बाहेरलं एक गावातलं एक असं आहे.
बरं, गाडीवर कोण आहे आज?
सोनू दानोळी.
सोनू दानवे. अं, बैल जरा जास्त वयाचा दिसतोय, जास्त वयाचा बैल.
नाही, घरातलं आपलं आपण जन्मलं आपल्या घरातच आहे. आजच हां.
घरचाच घरचाच बैल. पहिलं बैलाचं जरा मोठं मैदान सांगा की.
मोठं मैदान आडी मैदान.
हां.
आडी मैदानला एकच झालं, एकवीस गाडीत एक झालं घोडा बैलाला.
एकवीस एकवीस गाडीत घोडा बैला
हां, ज्या नऊ महिन्याचं होतं त्यावेळी एक झालं ते.
एक झालं तर नऊ महिन्याचं.
नऊ महिन्याचं होतं, म्हणजे गाडी कोण हाणत नव्हतं तेव्हा, म्हणजे बारका आहे पडल कुठं तर म्हणत होतं.
हां. बर.
एकवीस महिन्यात होता एकच झालं. स्वतः पप्पा गाडी हाणाल.
घरच्या गाईचाच बैल ह्यो.
हो, घरच्या गाईचा.
पण बरीच मैदानं बैलानं
हा, बरीच मैदान पळवली आपल्यापाशी, आपल्या ज- जन्मलं आपल्यापाशी, आपल्या दावणीला ते जन्मले.
दावणीला जन्मलेला.
होय.
बैलाला आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांच्या पायऱ्यात पळाय बैल?
आपलं घोडा बैलच पळते जोरात.
सगळ्यात जास्त घोडा बैला.
घोडा बैलच पळले.
कुठल्या घोड्यासंग असं फिटिंग पळत होतं काय?
आपलं खंड्याने हे पळत होतं, खंड्याने नाच्या.
खंड्यानी खंड्या कुठला?
खंड्या आपलंच घोडं होतं, ते दिलं घोडं.
घरचंच घोड होतं.
हा, ते बी आपलंच होतं.
म्हणजे घरची जोडणाच सगळ्यात जास्त मैदान पळाय.
घरचीच जोडणार, सगळं घरची आहे. हा, घरचंच सगळं.
या घरच्या गाडीचं एक खास ठळक मोठी मैदान कुठली?
आडी आहे, बेनाडी, परत ममदापूर, अक्कोळ, गळतगा, कर्नाटकात इकडे चिंचणी ते इकडे लय पळले कर्नाटकात.
हां. ममदापूर. हां. ठीक, त्या साईडला पण पळाय.
होय, सगळीकडे पळले आपलं.
बैलाचं खास काय अं, वेगळं वैशिष्ट्य?
आपल्या घरातनं बाहेर जायत नाही, म्हणजे कुठं बी जाऊ दे, बैल सुटून जरी गेला तर घराकडेच येणार. किती बी जाऊ दे लांब लांब ते, हा, घराकडेच येणार.
कुठं बी जाऊ दे.
आणि घरा घरच्याशिवाय पाणी पिणार नाही कुठं.
हां.
होय, पाणी नाही, वैरण बी खात नाही ती कुठं बाहेर.
बाहेर कुठं नाही.
नाही नाही.
आणि काय सांगाल बैलाबद्दल? असं बैल इतक्या दिवस तुमच्या दावणीला आहे काय?
आपल्या बैलाला म्हणजे एवढं जीव लावलंय की म्हणजे माणसाला माणूस जीव लावत नाही तेवढं जनावर जीव लावला.
हां.
होय.
बैलाचा एखादा किस्सा कुठला तर सांगा की, असा आठवणीतला किस्सा जो कधी विसरता कधी न विसरता येणार.
आडी मैदान, आ- आडी मैदानच ते. एकवीस गाडीत, एकवीस गाडी ती एक झालं.
काय झालं त्या मैदानाला? एकवीस गाडीत.
गाडी आणायला कोणी नाही, संजू आगळगाव परत ब- बंडा शिंदे त्यांनी सगळ्यांनी गाडी सांगितलेलं. बंडा मगदुमला त्यांनी गाडी आणायला.
हां.
बारकं कोंडा कुठं तर पडल आम्हाला कुठं तरी हे करशील म्हणत, पण आपण अं, ती कोणच गाडी आणलेली नाही त्यांनी.
हां.
आपलं पप्पा स्वतः आणलं.
वडील स्वतः आणलेलं तुमचे?
हो, स्वतः आणलेलं.
तुमचे म्हणजे वडील पहिल्यांदा असं गाडीत बसलेलं काय?
नाही नाही नाही, पहिल्यापासून आहे आपलं हे.
म्हणजे वडील पहिल्यापासून गा- पहिल्या पहिल्यापासून गाडी आणतात, गाडी आणतातच.
पहिल्यापासून गाडी आणतात. होय.
बैलाचं नाव असं नाच्या ठेवले म्हणजे काय याच्या मागचं काय असं काय?
म्हणजे आपलं म- मनात एक आलं असं आणि ठेवत तसं ते.
असंच आलं आहे, कल्पना सुचली म्हणून नाव ठेवलं.
होय, असं कल्पना सुचल्यामुळे ते ठेवलंच.
नाव ठेवलं.
होय.
बैलाचं बरेच अं, ठिकाणी नाव पण ह्या घेतलं जाते की बैल चांगला आडीचा नाचा म्हणून चांगला बैल आहे.
होय होय. हो, सगळ्यांनी माहिती आहे की आपल्या भागात कुठं पण विचारलं तर आडी नाच्या म्हटलं की काय बोलत नाही, म्हणजे बैल पळतो हे असं म्हणतातच, अजूनपर्यंत म्हणतात.
तरी साधारण बैलाचं वय किती असेल ह्या?
आता सहावं वर्ष चालू आहे, आता कार्तिकला सहावं वर्ष आहे.
सहा वर्ष.
हा, सहा वर्ष म्हणजे आता कार्तिकलाच जन्मलेलं ते, म्हणजे कार्तिकच्या एक आठ महिने पहिला जन्मलेलं.
हां.
हां हां.
मग कार्तिकला त्याला आपण अं, म्हणजे त्याचा वाढदिवस करतो ना.
वाढदिवस तवाच करता.
हा, तवाच करतो.